असल मराठी असल तडका आहे परी तो डोंट वरी. तर आज आहे 19 फेब्रुवारी आणि आज आहे माझ्या राजाची जयंती. तुम्हाला सगळ्यांना शिवजयंतीच्या शिवमय शिवमय शुभेच्छा. मी दिवाळी सणाची एवढ्या आतुरतेने वाट बघत नाही तेवढ्या आम्ही माझ्या राजांच्या जयंतीची वाट बघतो. आणि आम्ही थोड्या वेळाने जाणार आहोत नगरला छावा पिक्चर पाहण्यासाठी. तर चला, मी आत्ता देवाला दिवा लावते. देवाला दिवा लावला, आत्ता लावते तुळशीला. त्याच्या अगोदर मी पाणी घेऊन येते तुळशीला. मम्मी, पाणी दे. जय जय. अजून येतोय आवाज तिकडं. जय. यार, मला शिवाजी महाराजांच्या आरतीला जायचं होतं चौकात, पण आरतीच झाली. मी आले वरती टेरेसवरून, चौकातलं दिसते का बघायला. इथून तर नाही दिसणार मला, डायरेक्ट आता वरती जावं लागेल. चला, आले वरती. अरे यार, वरती कशी बशी ते इथून दिसतंय का बघते. या, दिसत पण नाही, थोडस दिसतंय. गाड्यांमुळं ना तिथलं दिसतच नाहीये चौकामधलं. चला खाली. कशाला आले काय माहिती मम्मी, मला भीती वाटते. त्या फोनला पण घेऊन जायचंय मला. चला आता.
पडले नाही पाहिजे फक्त. काहीच दिसलं नाही. पुष्पाची ऍक्टिंग. काय रे, मी काय येडा आहे काय रे? तेरे को 3 टन का माल देने के लिए. चल चल. आता आम्हाला इथे करायचं आहे शिवाजी महाराजांचं डेकोरेशन, म्हणून मी इथे फर्निचर साफ करत आहे. काय? तर चला, आता मी शिवाजी महाराजांची मूर्ती पुसते. मूर्ती पुसली आणि पियुष ही मूर्ती पुसतोय. पियुष, पूजाला कुठली मूर्ती ठेवायची? ही ही का ती वाली? ही वाली ठेवायची, पक्का ना? तर आता मी करते डेकोरेशन. मी ताट आणलेलं आहे, ताटामध्येच डेकोरेशन करायचं आहे. काय रे? काय रे? हे झालं माझं डेकोरेशन. कसं झालंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आत्ता वाजत आहे दुपारचे 2. आत्ता आम्हाला जायचं आहे नगरला. तर चला, मी पटकन आवरून घेते. तर झालेली आहे मी तयार. हा आहे माझा आउटफिट. तर आत्ता आम्ही निघालो. हे आहे चौकातले शिवाजी महाराज. तर आम्ही थांबलो इथे रस प्यायला. आता नगर फक्त, मम्मी, किती राहिले ग नगर? 20 किलोमीटर राहिले. मी मस्त झोपून आले.
पैसे आले असते ना मग.
आता आम्ही निघालो. आस्ते कदम. तर आम्ही आलेलो आहोत मॉलला. शो सुरू होण्यासाठी अजून अर्धा तास आहे, म्हणून पप्पा म्हणाले की या बाहेर आपण काहीतरी खाऊयात. तर झाला आमचा पिक्चर सुरू, छावा.
तर संपला आमचा पिक्चर. पिक्चर एकदम भारी होता. सगळ्यांनी हा पिक्चर नक्की बघा. आता आम्ही निघालो घरी. आम्ही आलो घरी. खूप छान पिक्चर होता, तुम्हीही बघा. खूपच इमोशनल आणि खूपच छान.
नानीने टोपी घेतली.
आणि झालेली आहे फ्रेश. तर आता मी चाललेली आहे माझ्या मणिमाऊकडं, स्वामीकडं. स्वामी, हाय रे, हाय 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 हाय. किती क्यूट आहे स्वामी. स्वामी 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 स्वामी. तर मी आले स्वामीकडून, आता चालली मी रॅनबोकडं. रॅनबो, रॅनबो, हाय हाय. चल चल रॅनबो. अशा प्रकारे कर्जतचा शिवजयंतीचा उत्सव पार पडला. तर आता मी करत आहे रात्रीचं जेवण. जेवायला आज मस्त वाटाण्याचे गोलदाणे होते.
कुछ भी, कुछ भी.
आता मी रॅनबोला अप्पे देते, अप्पे.
धर. बिचार अप्पे. तर आता आम्ही चाललेलो आहोत हॉस्पिटलला. मम्मीच्या पायाला ना जखम झाली आहे, ते दाखवण्यासाठी.
काय येड मस्त रे.
बोलली ना, ते अजून असं लाल चट्टा होतोय पूर्ण.
एक
एवढी मोठी
धर ना मग तुला.
तुला ही घ्या.
Okay okay.
बास तर आज एवढं. तर कसं होता असा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.